नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वामींची छाया या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. लक्ष्मणच्या मृत्यूवरती उर्मिला का हसत होती? आपल्याला माहीत आहे, रामायण काळामध्ये भगवान श्रीरामाचा 14 वर्षाचा वनवास ठरला होता. माता सीताने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली, पण लहानपणापासून मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मण सुद्धा कसा श्रीरामापासून दूर राहील? लक्ष्मणने माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्यांच्या पत्नी उर्मिलाच्या महालाकडे जातच होता. पण त्याच्या मनामध्ये हा विचार येत होता, मातेकडून तर आशीर्वाद घेतला, पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आहे ना, आणि न सांगता गेलं तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितलं तर बरोबर येण्याचा हट्ट करेल, असा विचार करत जेव्हा लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या कक्षामध्ये जात होता तेव्हा लक्ष्मणने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्याची वाट पाहत होती. जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली, माझी काळजी करणं सोडा, माझी काळजी करणं सोडून द्या, तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करा आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे, सगळ्यात मोठा धर्म आहे आणि तो तुम्ही तुमच्या भावाची सेवा करत आहे, तो सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही. लक्ष्मणला बोलायला संकोचच वाटत होता, पण लक्ष्मणच्या काही बोलण्याआधी सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला होता. हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर आधी पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखून त्याच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणचे डोळे भरून आले. त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणचे श्वास कधी थांबू देऊ नको. लक्ष्मण तिथून निघून गेले. लक्ष्मण तिथून निघून गेले. 14 वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती. ते कठोर तप होते झोपेचे. खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मणने नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्येच ते व्यस्त होते. त्यामुळे लक्ष्मणने झोपेची देवी निद्रा देवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील 14 वर्ष त्यांना झोप येऊ नये, कारण सकाळी, दुपारी, संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे. निद्रा देवीने लक्ष्मणच्या सेवाभावी वृत्तीमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले, पण एक अट सुद्धा ठेवली होती की लक्ष्मणच्या बदली दुसऱ्या कोणीतरी 14 वर्ष झोप घ्यावी. असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली होती. 14 वर्ष उर्मिला झोपूनच राहिली.
त्यामुळे लक्ष्मणला 14 वर्ष जागे राहू शकले. उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे 14 वर्ष झोपून राहिली. असं म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता. त्यामुळे उर्मिलाला जाग आली होती. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा लक्ष्मणला हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणले तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येच्या वरून यावं लागलं. तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावरती बाण चालवला होता आणि हनुमान खाली पडले. जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरतला सगळी कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथने बाणाने लक्ष्मणवरती हल्ला केला. त्यामुळे लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणसाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान तिथे गेले, जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती. आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली, हे हनुमान, रामाला सांग लक्ष्मणशिवाय अयोध्यामध्ये पाऊलही ठेवू नको. आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा म्हणाली की हे हनुमान, रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे, मी त्याला सुद्धा वनामध्ये पाठवेल. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच आहेत. माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठी जन्मले आहेत. माताचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. पण जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिलं तेव्हा हनुमान विचार करू लागला की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे? हिला हिच्या पतीच्या प्राणांची काही चिंता आहे का नाही? ते खरं तर उर्मिलाने हे ऐकलं आणि तिच्या पती लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत तेव्हा ती उभी राहून हनुमानाला पाहू लागली. जेव्हा हनुमानाने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे? तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहेत. सूर्योदय होता सूर्यकुलाचा दीपक विझला जाईल. तेव्हा उर्मिला म्हणाली की हे हनुमान, मला कशाची चिंता? मी का चिंता करू? मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही. मग माझा पती संकटामध्ये कसं काय असू शकेल? जोपर्यंत लावलेला दिवा कधी विझणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राणसुद्धा जाणार नाही. आणि ती हसत हसत तिथून निघून गेली. त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले तेव्हा लक्ष्मणाचे प्राण परत आले.
त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी गेली. हे तेच वरदान होते जे त्याचे काम करत होते. रावणाचा वध केल्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले. तेव्हा त्यांनी खूप वर्षानंतर अयोध्येवरती राज्य केले. पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये असा काळ आला की त्याने भगवान श्रीरामांना विनंती केली की एका शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्यांना मृत्यूदंड द्यावा लागेल. मग भगवान श्रीराम यांनी यमराज दोघेही एकमेकाबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणला उभे केले आणि त्यावेळी तिथे दुर्वासी ऋषी आले. त्यांना भगवान श्रीरामांना भेटायचे होते. लक्ष्मणने खूप वेळ त्यांना थांबवले, पण दुर्वासा थांबण्यास काही तयार नव्हते. दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीराम यांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्या नगरी आणि त्यांच्या वंशांना नष्ट करतील. अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि या यमदेवतासह बोलत होते तिथं त्यांना तिथे पोहोचले. लक्ष्मणला तिथे पाहताच यम अंतर्धान पावले. त्यानंतर भगवान श्रीरामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागला. त्यानंतर लक्ष्मणने देह त्याग केला. जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोरजोरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली की माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले, आपला मोठा भाऊ भगवान श्रीरामाचे नेहमी पूजन केले, त्यांची सेवा केली, माता सीतेची सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्यांच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणने त्यांच्यावरती एक सगळ्यात मोठा दोष घेतला आहे आणि आपला देह त्याग केला आहे. हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे आणि असे म्हणत जोरजोरात हसू लागली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असे म्हणत तिचे सुद्धा प्राण गेले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.